7 नोव्हेंबर रोजी रेणा सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ. रेणापूर येथील रेणा सहकारी साखर कारखान्याचा हंगाम सन 2025 ते 26च्या दरम्यान गळीत हंगामाचा शुभारंभ माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन धीरजजी देशमुख यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत 7 नोव्हेंबर रोजी दुपारी शुभमुहूर्तावर आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कारखान्याचे संचालक सौ व श्री धनराज गोविंदराव देशमुख या उभयतांच्या शुभ हस्ते विधिवत गव्हाण पूजन होणार आहे. तसेच या प्रसंगी कारखान्याने या हंगामातील नवीन खरेदी केलेले 15 हार्वेस्टर मशनीचे व 30 इनफिल्डर मशनीचे पूजन, यासोबत कारखान्याने इथेनॉल वाहतुकीकरिता खरेदी केलेले नवीन दोन टँकरचे पूजन करण्यात येणार आहे. कारखाना कार्यक्षेत्रात व परिसरात हंगाम 2024-25मध्ये पाऊस समाधानकारक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ऊसाची लागवड झाली आहे व या हंगामात पाऊस वेळेवर व मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ऊसाची जोमदार वाढ झालेली आहे. त्यावेळी वेळेवर गाळप करणे या दृष्टिकोनातून कारखान्याचे संस्थापक तथा मार्गदर्शक सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनाखाली कारखाना व्यवस्थितपणे गळीत हंगाम सन 2025-26साठी 7.51 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवलेले असून त्याप्रमाणे नियोजनबद्ध पूर्वतयारी केली असल्यामुळे कारखाना गाळपास सज्ज झालेला आहे. यामुळे ऊस उत्पादकांच्या संपूर्ण ऊसाचे गाळप केले जाईल व हंगामात गाळपास आलेल्या ऊसाला मांजरा परिवाराच्या मार्गदर्शन सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी जाहीर केल्याप्रमाणे ऊस दर देण्यात येणार आहे. तरी कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभ कार्यक्रमास कारखाना क्षेत्रातील सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी व ऊस तोड वाहतूक ठेकेदार यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व आपला ऊस इतरत्र विल्हेवाट न करता रेणा साखर कारखान्यास जास्तीत जास्त गाळपात देण्याचे आवाहन करण्याचे chairman Anantrao Thakur Deshmukh, vice chairman Pravin Patil, सर्व संचालक मंडळांनी व कार्यकारी संचालक श्री बी. व्ही. मोरे यांनी केले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.